वाद निर्माण करायचं का त्याला का काय आता त्याला काय माहिती कोण आहे त्याला गाजपाण्याला त्याला काय माहीत मला मराठ्यासाठी करतं कोणासाठी करतं माया मराठ्याला माहिती आहे मी कोणासाठी करतोय माया मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंय त्याला काय करणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचं शेपूट वाकडा असतं फडणीसने धरला सम ओढून लागलं बोकायला आता यांचे कामच असते ते आता नाचल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे पण आता जसं सा फडोणीस सांगत तसं सा ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिलं आता कारण ह्या बिचार्या यायला काही बोलून उपयोग नाही यांना काय बोलून उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत आहेत नंतर त्यामुळे यांना बोलून उपयोग नाही याला दोषी सगळा विषय हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो, तो, आ, तो का, का हे कामं घडून आणतो त्यामुळे खालच्याला बोलून काय काही उपयोग नाही पण फडणवीसने हे कामं करू नये कारण एक राज्याचा प्रमुख आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे दंगली लावायच्या भांडं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणीस हलक्यात घ्यायचं नाही